आंबेजोगाई नगर परिषदेचे प्रशासन डोळे असून दिसत नाही, कान असून ऐकू येत नाही, तोंडाने तर अजिबात बोलता येत नाही, अशी अशा अवस्थेत आतापर्यंत तरी होते. आज नव्याने सी ओ म्हणून प्रियांका टोंगे या महिला अधिकारी रुजू झाल्याचे समजते. त्यांना आंबेजोगाई नगर परिषदेचा ढिसाळ कारभार समजून घ्यायला काही अवधी लागेल. आंबेजोगाई शहराला फक्त दोन वेळा महिन्यातून पाणी पुरवठा होतो. धरणात पाणी भरपूर आहे, मात्र आंबेजोगाई शहराला पाणी पुरवठा करताना एवढे लिकेज आहेत की नागरिकांच्या नळाला पाणी जात नाही. विशेष म्हणजे गेली दहा वर्षापासून शहरातील नळयोजनेची दुरुस्ती असो नाहीतर वितरण व्यवस्था एकाच गुत्तेदाराला नगरपरिषद प्रशासनाने दिल्याने दुरुस्ती तसेच वेळेवर पाणी पुरवठा को केला नाही तरी नगरपरिषदेला प्रति महिना लाखो रुपयाचे बिल या कंत्राटदाराला अदा करावे लागते. बिल काढताना आपण दोघे भाऊ मिळून खाऊ हा फॉर्म्युला वापरला जातो. नागरिक असो की इतर कोणीही लिकेज संदर्भात तक्रार केली तर पाणी पुरवठा विभाग फारसे लक्ष देत नाही. आज आंबेजोगाई ते परळी राष्ट्रीय महामार्गाचा रस्त्याच्या रुंदीकरणाचा काम सुरू होते. यावेळी या मार्गावरून जाणाऱ्या पाईपलाईनचा पाणीपुरवठा करू नये हे सांगायला पाणीपुरवठा विभाग प्रमुखही नाही. त्यामुळे सध्या तरी आंबेजोगाई नगर परिषदेचे विविध विभाग रामभरोसे सुरू असल्याचे दिसते. आज या रस्त्यावर लिकेजमार्फत लाखो लिटर पाणी वाया गेले. जबाबदार कोण? नव्याने आलेल्या सी ओ या ढिसाळलेल्या प्रशासनाला कशी सुधारणा करतात पाहावे लागेल. ठोस निर्णय घेण्याची गरज आहे. घेतले ठोस निर्णय घेतल्याशिवाय प्रशासन सुधारणार नाही एवढे मात्र नक्की. आता या नव्याने आलेल्या सी ओ महिला अधिकारी यांना या संदर्भात प्रशासनातील बारकावे समजून घ्यायला काही अवधी द्यावा लागेल. मात्र गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी असणारे कर्मचारी या ठिकाणी दिशाभूल करण्यामध्ये माहेर आहेत. आंबेजोगाईचे नगर परिषदेचे प्रशासन ठोस निर्णय घेऊन कार्यवाही केल्याशिवाय सुधारणार नाही एवढे मात्र नक्की.